जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी. कवितेचं नाव आहे माझं गाव. माझं गाव आज सुन्न सुन्न पडलेलं आहे. नातं टिकून ठेवणारं गाव आज पैशात अडकलेलं आहे. गावाची म्हणती खूप, गावातली सर्व माणसं, नातेवाईक, सगळे सोयरे, पण आज हे गाव शून्य शून्य पडलेलं आहे. नातं खूप मोठं, पण नातं आज तुटत तुटत जाऊन जखडलेलं आहे. गावात खूप लोकं होती, गावात चांगली माणसं होती. आईचे नातेवाईक, वडिलांचे नातेवाईक, सर्वांना मामा, मामाचे नातेवाईक, मावशी, सर्व लोक होती या गावात. पण माझं आज गाव सुन्न सुन्न पडलेलं आहे. नातं तोकडं पडलं, माणुसकी तुटून गेली. ज्येष्ठ नागरिकांची शिकवण, त्याने केलेले संस्कार लोक विसरली. जो तो आपल्या प्रगतीच्या मागे लागला, पैशांच्या मागे लागला आणि आपली आपसातली नाती विसरला. माझा गाव आज शून्य शून्य पडलेलं आहे. गावात खूप एकी होती, नेकी होती, भावकी होती. ही सर्व भावकी आज तुटली, गाळली गेली आहे. थोडक्यात पक्षपातातून वाटली गेली. तिथे तर आपल्या गावाची वाट लागली. गाव खूप छान होता, गावाचं नाव होतं, गावात खूप लोक राहायचे, सर्व नात्यातले होते. हळूहळू नातं तुटत गेलं, पैशात वाटत गेलं, पैशावर नाती तोडली गेली गेली. आईवडील मेली, पोराने काय केले? आईवडिलांचं नातं आईवडील टिकवत होती, पण त्यांचीच पोरं हे आपली नाती जवळचे असो लांबचे असो हे फाट्यावर मारत होती. माझा गाव खूप सुंदर होता, छान चोहीबाजूने नटलेला होता. पण आज निसर्ग तोच आहे, झाडं माडं ताडं तीच आहेत, त्याने काहीच नाही बदल केला. निसर्गाने काहीच नाही बदल केला. ढग वारा बिरा तोच आहे, तो नाही बदलला, पण फक्त गावचं वातावरण बदललं.